मोठी बातमी, चिपळूणमधील दगडफेक प्रकरणी ठाकरे गट आणि भाजपच्या तीनशे ते चारशे कार्यकर्त्यांविरोधात आता गुन्हा दाखल झालेला आहे. चिपळूणमध्ये काल भास्कर जाधव आणि निलेश राणे यांच्या समर्थकांमध्ये जोरदार राडा झाला. निलेश राणे यांचा ताफा भास्कर जाधव यांच्या कार्यालयासमोर जात असताना जाधव समर्थकांनी निलेश राणे यांच्या ताफ्यावर दगडफेक केली, तसंच गाड्यांची तोडफोडही केली. या राड्यानंतर पोलिसांनी अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडत जमाव पांगवला. या राड्या प्रकरणी दोन्ही गटातील कार्यकर्त्यांवर आता गुन्हा दाखल झालेला आहे. काल चिपळूणमधील दगडफेक प्रकरणी ठाकरे गट आणि भाजपच्या तीनशे ते चारशे कार्यकर्त्यांविरोधात आता गुन्हा दाखल झाल्याची माहिती समोर येते. कालच्या राड्या प्रकरणाची आपण ही चार दृश्य पाहतोय. भास्कर जाधव हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं, ते स्वतः रस्त्यावर उतरलेले होते. तर दुसऱ्या ठिकाणी निलेश राणे यांचा ताफा निघालेला असताना त्यानंतर गाड्यांची तोडफोड आणि दगडफेक चिपळूणमध्ये झालेली होती आणि या जमावाला थांबवण्यासाठी अश्रुधुरांच्या नळकांड्या पोलिसांकडून फोडण्यात आल्या आणि जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न हे करण्यात आलेले होते.
त्यांनी रस्त्यावर मिरवणूक काढली, जाणीवपूर्वक उचकवण्याचा प्रयत्न केला, हातवारे केले आणि म्हणून पहिल्यांदा दगडफेक सुद्धा त्यांनीच पहिल्यांदा केली. आमच्याकडून देखील दगडफेक झाली, परंतु पोलिसांनी सगळी कारवाई केली ती एकतर्फी केली. लाठीचार्ज केला तो आमच्याच लोकांच्यावर केला, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या त्या आमच्याच बाजूला फोडल्या. तुम्ही त्यांना मिरवणूक काढू दिलीत कशी? तुम्ही रस्त्याने त्यांना चालू जाऊ दिलत कसं? वास्तविक ठरलं असं होतं की ते स्वागत घेणार आणि सरळ निघून जाणार, हा जाण्याचा मार्ग नाही. आणि म्हणून जाणीवपूर्वक हे चिपळूणची अशांतता बिघडवण्याचं काम हे राण्यांकडून गेले कित्येक वर्ष करण्याचा प्रयत्न सुरू होता.
दरम्यान चिपळूणमध्ये नेमकं काय घडलं आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून सविस्तर समजून घेऊयात. सभेआधीच दोन्ही गटामध्ये जोरदार राडा झाला आणि गुहागरमध्ये सभेआधी निलेश राणे समर्थकांनी एक रॅली काढलेली होती. राणेंची रॅली भास्कर जाधव यांच्या ऑफिस समोरून जाताना दोन्ही गटाकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या घोषणाबाजीनंतर राणे समर्थकांनी दगडफेक केल्याचा भास्कर जाधव यांचा दावा आहे आणि दगडफेकीत निलेश राणे यांच्या ताफ्यातील गाड्यांची त्यांचं नुकसान झालंय. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांकडून अश्रुधुराचा वापर करण्यात आला आणि भास्कर जाधवांनी राणे कुटुंबावर जोरदार टीका केलेली होती. या जाधवांच्या टीकेला उत्तर देण्यासाठी गुहागरमध्ये निलेश राणे यांनी सभा घेतली. दरम्यान चिपळूणमध्ये झालेल्या राड्यावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. कायदा सर्वांना समान असतो, दोषींवर कडक कारवाई होईल असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. तर राज्यातील संस्कृती बिघडवण्याचं काम सुरू असल्याची प्रतिक्रिया फडणवीसांनी नोंदवलेली आहे.
मी याच्यावर मी माहिती घेतो, परंतु एकच सांगतो, कायदा हातात कुणी घेऊ नये. कायदा सगळ्यांना समान आहे, कायद्यासमोर सगळे समान आहेत. अशा प्रकारचा कायदा हातात जे घेतील त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई केली केली जाईल. हे महाराष्ट्र सर राज्य आहे, यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणीही कायदा हातात घेऊ नये.
असे भ्याड हल्ले करून कोणीच कोणाला थांबवू शकत नाही. आणि मला असं वाटतं की ज्या प्रकारची राजकीय संस्कृती आणण्याचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये काही लोक करतायत, निश्चितपणे त्यांची निराशा ही त्यातनं आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, आता जी घटना घडली आहे त्याच्यावर योग्य कारवाई आपण करू.
आपण पाहतो चिपळूणमध्ये झालेल्या राड्यावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी देखील आता प्रतिक्रिया दिलेली आहे. दोषींवर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेलं आहे.